नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये अन्वी आता राघवला सर्व काही सांगायला एका बाजूला आलेली असते, तर दुसरीकडे सर्वजण होळी सेलिब्रेट करत असतात. आता राघव म्हणतो की काय चाललं आहे अन्वी तुझं, का खोटं बोलत आहेस? मग अन्वी म्हणते की मामा मी प्रेग्नेंट आहे. मग राघव म्हणतो की हु is father? तर आता अन्वी म्हणते की आयुष. आता त्या दोघांचं बोलणं चालू असताना तिकडे मधूने असं कारस्थान करून ठेवलेलं असतं की ज्या ठिकाणी अन्वी आणि राघव बोलत असतात तिथे एक माईक ठेवलेला असतो आणि त्या माईकच्या थ्रू आता रत्नपारखी कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला अन्वीचं जे काही गुपित आहे ते समोर येतं. आता स्पीकरमध्ये जेव्हा सर्वजण हे ऐकतात तेव्हा रुक्मिणी म्हणते की हा तर अन्वीचा आवाज आहे आणि मग सर्वांना खूप मोठा धक्का बसतो अन्वीचा आवाज ऐकून. तर रेश्मा म्हणते की अहो अन्वी राघव भाऊजींना काहीतरी सांगते आणि असंही म्हणते की हे घरच्यांना कळू देऊ नका. असं काय सांगत आहे अन्वी, ही कोणतं सिक्रेट आहे? आता इकडे अन्वी आणि राघव पुढे म्हणतात की हो आयुषमुळेच हे झालंय. हा मामा मी खोटं बोलली आहे, पण तू प्लीज सिंधूला याच्यामध्ये धरू नकोस, कारण सिंधूने फक्त मला वाचवण्याचा प्रयत्न केला होता म्हणून ती घरच्यांशी खोटं बोलत होती. त्यानंतर इकडे आता ऋषी सिंधूलासुद्धा घेऊन आलेला असतो, कारण अन्वीचं आणि घरच्यांचं भांडण चालू आहे म्हटल्यावर हे फक्त सिंधू सोडवू शकेल असा विचार करून ऋषभ तिला घेऊन आलेला असतो. मग सिंधूला आता आल्याबरोबरच कळतं की स्पीकरमध्ये अन्वी आणि राघवचं बोलणं चालू आहे आणि घरचे ते ऐकतायत, म्हणूनच आता ती धाव घेत आहे. राघव आणि अन्वी कुठे बोलतायत त्यांना आपल्याला शोधावं लागेल असं ती ऋषभला म्हणते. मग ऋषभही म्हणतो की हो राघव आणि अन्वी इथे नाही, आपण त्यांचा शोध घेऊया. म्हणून आता राघवला आणि अन्वीला पाहण्यासाठी ऋषभ आणि सिंधू बाजूला जात असतात. तर इकडे आता राघव म्हणतो की हे बघ, आपलीच लोकं, आपल्या घरातली लोकं आपली स्ट्रेंथ असतात आणि त्यांच्यापासून तू ही गोष्ट लपवून ठेवून काय सिद्ध करणार आहेस? अन्वी आत्ताच्या आत्ता चल आणि आजीला सर्व काही सांगून दे. असंही त्यांना किती राग आला तरी त्या तुला समजून घेतील आणि याच्यामधून काहीतरी मार्ग निघेल, पण असं खोटं बोलून तू अजून स्वतःला अडकवतेस. मग अन्वी म्हणते की मामा मला खूप भीती वाटते आणि अन्वी खूप रडत असते. तर राघव तिची समजूत काढत असतो. त्यानंतर ते दोघं आजीकडे जायला निघतात. तितक्यातच आयुष येतो आणि आयुष म्हणतो की त्याची काहीही गरज नाही आहे अन्वी, तुझं सगळं बोलणं हे घरच्यांनी ऐकले, तुझ्या घरातल्याच मेंबर्सनी काही इथे आलेल्या सर्व लोकांनी तुझं बोलणं ऐकले. त्यानंतर आयुष तिथे शोधत असतो. मग आता आयुषला एक माईक भेटतो. मग आयुष तो माईक घेतो आणि राघवला दाखवतो आणि म्हणतो हे बघा, ह्या माईकमुळे आता घरच्यांना सर्व काही कळालेलं आहे अन्वीचं. राघव म्हणतो की हा माईक इथे आलाच कसा, कोणी ठेवला हा माईक? तर आता राघव खूप चिडलेला असतो, कारण अन्वीचं आणि राघवचं बोलणं घरच्यांपर्यंत ह्या माईकमुळेच आलेलं असतं. तर आयुष म्हणतो की हो अन्वी तू घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत कायम राहील आणि मलाही असं वाटतं की आपण दोघांनी मिळून आजीला सांगावं समजावं. तर आयुष आता अन्वीला आजीकडे घेऊन जाणार असतो. तर इकडे मात्र मधूला खूप आनंद झालेला आहे, कारण मधूमुळेच तिचं कारस्थान खूप छान प्रकारे चालू असतं आणि तिनेच आता अन्वीला असं अडकवलेलं असतं, कारण याच्यामध्ये सिंधूसुद्धा इन्व्हॉल्व आहे म्हटल्यावर मधूला कट कारस्थान करायचीच असतात.
जेव्हा तिला कळतं की आज होळी आहे आणि सिंधू आणि अन्वी घरातल्यांना ही गोष्ट सांगणार आहे, तेव्हाच तिने अगोदरच प्लॅन करून तो माईक आधीच आणून ठेवलेला असतो आणि त्यामुळे आता सिंधू आणि अन्वी अडकलेली आहे. तर इकडे राघव म्हणतो की हे बघ, तू जर आजीला सांगितलं तर त्याच्यामधून नक्कीच काहीतरी मार्ग निघेल, असं घाबरून चालणार नाही, कारण याच्यामध्ये सिंधूसुद्धा इन्व्हॉल्व आहे, त्यामुळेच चल आता आत्ताच्या आत्ता आजीकडे चल. तेव्हा आता राघव अन्वी आणि आयुष दोघांनाही घेऊन आजीसमोर येतो. तर इकडे रत्नपारखी कुटुंब खूप रागानेच आयुष आणि अन्वीकडे पाहत असतात. आजीला मात्र खूप धक्का बसलेला आहे, कारण आजीला ही गोष्ट अगोदरच कळालेली असलेली असते, त्यामुळे आता आजी खूप रागाने पाहत असते. आता आजी आणि अन्वी समोरासमोर येतात तर सिंधूला माहीत असतं की आजी एकही शब्द ऐकून घेणार नाही अन्वीचा, त्यामुळे सिंधूसुद्धा त्यांच्या बाजूला येते आणि आजीला समजवण्याचा प्रयत्न करणार असते. मात्र आजी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहे, त्या अन्वीला खूपच ब्लेम करत असतात. तर इकडे आता त्यांनी सिंधूलाही गृहीत धरलेलं आहे ह्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व होण्याचं. तर हा भाग इथे संपतो. तर पुढील भागामध्ये आता मधू म्हणते की बघा, रत्नपारखी कुटुंबामधल्या मुलींचं काय थेरं आहेत, लग्नाआधीच त्या प्रेग्नंट असतात, असं ती अन्वीला चिडवत असते. तर आता हे ऐकून रुक्मिणीला मात्र खूप मोठा शॉक बसतो आणि रुक्मिणी लगेचच आता अन्वीवरती हात उगारत असते. तर सिंधूमध्येच पडते आणि म्हणते की प्लीज तुम्ही असा हात उगारू नका, तिला समजावणं हे खूप गरजेचं आहे, आता अशी वेळ नाही आहे. मग मात्र आता रुक्मिणी खूप संतापते आणि मग सिंधूला म्हणते की तूही या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व आहेस, तुला याची शिक्षा मी देणार. आणि आता त्या सिंधूवर सुद्धा हात उगारायला जातात. तितक्यातच आता तिथे राघव येतो आणि राघव खूप जोरात काकूंना ओरडतो आणि म्हणतो की काकू थांबा, तुम्ही हे काय करताय? रत्नपारखी कुटुंबामध्ये मुलींवर आणि सुनेवरती हात उगारत नाही हे विसरलात का तुम्ही? तुम्ही हे काय करत होतात? आता राघवचा खूप संताप झालेला आहे. तर राघव म्हणतो की आपल्याला ही गोष्ट अन्वीला समजून सांगावी लागेल, असं चिडचिड संताप करून या गोष्टीमधून मार्ग निघणार नाही आहे. तेव्हा आता राघव आणि सिंधू मिळून अन्वीला पाठिंबा देत आहेत. तर राघव आणि सिंधू मिळून रुक्मिणी काकूंना सुद्धा समजवणार आहेत. तर प्रेक्षकांना खूप रंजक असं वळण आलेलं आहे. पाहत राहा लग्नाची बेडी आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.